रायगड–पेण ग्रोथ सेंटर हा प्रकल्प पहिल्यांदाच सुरू करण्यात आला असून या प्रकल्पाअंतर्गत सार्वजनिक खासगी भागीदारांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर उद्योग प्रणाली निर्माण होईल आणि यामध्ये आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीचं प्रमाण देखील लक्षणीय असेल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं होत असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. अशा प्रकारच्या प्रकल्पांमुळे या भागात तिसऱ्या मुंबईचा पहिला जिल्हा तयार होत असून या प्रकल्पासाठी एक लाख कोटींहून जास्त थेट परकीय गुंतवणूक होत असल्याची माहिती देखील मुख्यमंत्र्यांनी दिली.
पहिल्यांदाच आपण रायगड–पेण ग्रोथ सेंटर आता आज ते लॉन्च केलेलं आहे. रायगड–पेण ग्रोथ सेंटर हे आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच्यामध्ये गेले तीन चार पाच वर्ष आपण, म्हणजे मी माझ्या मागच्या रेजिमपासून आपण काम करत होतो आणि आता त्याच्या सगळ्या परवानगी आपण घेतलेल्या आहेत. Ready to start, plug and play अशा पद्धतीनं आता हे ग्रोथ सेंटर आहे. हे पहिलं असं ग्रोथ सेंटर असेल किंवा देशातला पहिला प्रयोग असेल की ज्याच्यामध्ये जी कंपनी तयार करण्यात आलेली आहे ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची कंपनी आहे. आजच जवळपास एक लाख कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांनी त्या ठिकाणी करण्याचा आज एमओयू केलेला आहे. हा सगळा एफ डी आय आहे आणि यातनं खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन शहर तयार होईल, ज्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे हायपेड जॉब्स तयार होतील आणि याचं सगळं प्लॅनिंग करताना वॉक टू वर्कचं प्लॅनिंग आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जी आपण तिसरी मुंबई तयार करतोय त्या तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर हे आपलं लॉन्च झालं.
जागतिक पातळीवर नवोन्मेष आणि तंत्रज्ञान क्षेत्रात सातत्यानं अद्ययावत राहण्यासाठी दावोस शिखर परिषद अतिशय महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. या मंचाच्या अंतर्गत होत असलेल्या आंतरराष्ट्रीय बैठकांमध्ये सहभागी झाल्यामुळे जगात व्यापार क्षेत्रात होत असलेल्या ताज्या घडामोडींची माहिती राज्याला होत राहील आणि यामुळे राज्यात जास्तीत जास्त गुंतवणूक येईल आणि आधुनिक प्रक्रिया सुरू होतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
दावोस में भारत की प्रेजेंस ये बहुत अच्छे तरीके से रजिस्टर हो रही है और अलग-अलग दस राज्य ये जो हमारी एक प्रकार से कोऑपरेटिव फेडरलिज्म और कॉम्पिटिटिव फेडरलिज्म, ये जो स्पिरिट प्रधानमंत्री जी ने हमको दिया है, उस स्पिरिट के तहत हम सब लोग यहाँ पर अपना प्रेजेंस रख रहे हैं.
और मैं ऐसा मानता हूं कि दावोस एक ऐसी जगह है कि आज के जियोपॉलिटिक्स में जो एक कनेक्टेड इकोनॉमी है, इस कनेक्टेड इकोनॉमी में आपको रेलेवेंट रहना है तो आपको दावोस आना है, क्योंकि ये ऐसी जगह है जहां पर बिजनेसेस एक दूसरे से मिलते हैं या इनोवेशन, टेक्नोलॉजी, बिजनेस प्रोसेसेस, इसके कई नई चीजें यहां सीखने को मिलती है. दुनिया किस प्रकार से बदल रही है इसके बारे में भी हमको सीखने को मिलता है. और विशेष रूप से एक इसका बाय प्रोडक्ट भी है कि बिजनेसेस कनेक्ट होते हैं, तो कुछ एमओयूज भी हम लोगों के होते हैं, कुछ इन्वेस्टमेंट भी उसमें आती है. जहां तक महाराष्ट्र का सवाल है तो हम लोगों ने इस बार बड़े पैमाने पर स्ट्रेटेजिक एमओयूज पर ध्यान केंद्रित किया है.
या मंचावर शिकण्यासारख्या बऱ्याच संधी असल्याचं अधोरेखित करत मुख्यमंत्र्यांनी या मंचावर भारताची उपस्थिती अधिक ठळकपणे जाणवत असल्याकडे लक्ष वेधलं. सध्या जगभरातल्या देशाच्या अर्थव्यवस्था परस्परांशी जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपलं महत्त्व टिकवण्यासाठी दावोसचा मंच महत्त्वाचा आहे, असं ते म्हणाले. या मंचावर व्यापार क्षेत्रातल्या अग्रणींसोबत होत असलेल्या संवादातून तुम्हाला नवोन्मेष, तंत्रज्ञान आणि व्यापार प्रक्रियांचं आकलन होतं, असं त्यांनी सांगितलं. वेळोवेळी त्यांनी राज्यातल्या वैद्यकीय क्षेत्राला आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीचा फायदा मिळवून देण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. ही गुंतवणूक आणण्यासाठी या मंचावर एक मेडटेक पॅनलचं आयोजन करण्यात आलं आणि त्यामध्ये अतिशय फलदायी चर्चा झाल्याची माहिती त्यांनी दिली.
हे आपल्या देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये नेणं हा याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. आज आम्ही एक मेडटेक चं पॅनल या ठिकाणी घेतलं, कारण मेडिकल टेक्नॉलॉजी एक असं असं क्षेत्र आहे की भारतासारख्या आणि महाराष्ट्रासारख्या एका मोठ्या राज्याला जर शेवटच्या माणसाला हेल्थकेअरचा ॲक्सेस द्यायचा असेल, जर त्याच्यापर्यंत आरोग्यसेवा पोचवायची असेल तर मेडिकल टेक्नॉलॉजी हाच त्याच्यावरचा उपाय आहे. आणि त्या पॅनलमध्ये खूप चांगल्या प्रकारचं डिस्कशन देखील झालं, पुढचा रोडमॅप देखील ठरवला, त्यामध्ये आम्हाला त्यांनी ऑफर्स देखील दिल्या. आणि पुढच्या काळामध्ये मेडटेकमध्ये आमचा प्रयत्न असा असणार आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात स्टार्टअप इकोसिस्टीम ही मेडटेकमध्ये तयार करायची आहे.